ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक रविवारी 14 जुलै रोजी भडगाव येथील प्रशालेमध्ये संपन्न झाली. यामध्ये गेली 25 वर्ष संस्थेच्या अध्यक्षपदाची अत्यंत उत्कृष्टरित्या धुरा सांभाळणारे अरविंद तोडकरी यांची एकमताने पुन्हा अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली आहे. संस्थेच्या उपाध्यक्षपदी डॉक्टर रमणलाल तलाठी, संस्था सरचिटणीसपदी माधव पेठे, खजिनदारपदी विनोद बेंडकळे आणि संस्थेच्या विश्वस्तपदी अनुक्रमे पेराज जोयसर, दीपक लड्ढा, भालचंद्र कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या सर्वसाधारण सभेसाठी सदस्य प्रकाश गुजराती, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे यांनी निवडणुकीसाठी अनुमोदन केलं. या सर्वांच्या निवडीबद्दल संस्थेचे आणि सर्व सभासद, सल्लागार मंडळ सदस्य, पालक, हितचिंतक यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव होतोय.